हॅलो हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे धनश्री मेहंदी आर्टिस्ट. तर आज आपण पाहणार आहोत फुल हँडवर डिझाईन. तर हे पहा, कधीमध्ये मी डिझाईन दाखवणार आहे आणि कधी कधी आपला क्लास पण सुरू ठेवणार आहे. तर हे पहा, फुल हातावरील मी एक स्पायरल काढून घेतले. स्पायरल बघा मी कसं काढते, मस्त असं स्पायरल काढलेलं आहे आणि मध्ये एक डॉट देऊन घेतलेला आहे आणि त्याला हे गुलाबाचे बघा पेटल्स दिलेले आहेत, तुम्हाला दिसतच असेल. हे पहा, मस्त अशा लीफ काढलेल्या आहेत. लीफ पण बघा मी कशा काढते, तुम्हाला जशा मी टोकदार पण काढते, कधी अशा पण काढते. जर तुम्हाला आपल्या डिझाईन बघून काढायचे आहेत. हे पहा, आता मी बघा त्याला थिक बॉर्डर अशी केलेली आहे, म्हणजे आपलं जे फ्लावर काढलेलं एकदम असं उठून दिसेल सुंदर असं. तर हे पहा, मस्त असं मी फ्लावर काढलेलं आहे आणि फ्लावर काढून मस्त असं बॉर्डर बोल्ड बघा कसं केलेलं आहे आणि मध्ये एक डॉट दिलेला आहे, स्पायरलच्यामध्ये, तर ते खूप सुंदर दिसेल. बघा मी स्पायरल कसं काढते, सी आकार पहिला दोन काढून घेतलेले, त्यानंतर हे पहा स्पायरल छोटंसं काढलेलं आहे, म्हणजे ते आपलं स्पायरल शॉर्ट आहे की फुल आहे हे सुद्धा समजणार नाही. जर कुणाला तसं जमत नसेल तर असं काढून बघा, खूप सुंदर असं स्पायरल तयार झालेलं आहे पहा. आणि परत एक मी एक लाईन बोल्ड करून परत एक रेफरन्स लाईन काढलेली आहे आणि त्यानंतर आपलं स्केलअप काढलेले आहे, तिथं पण स्पायरल काढून बघा मी. आणि हे जर तुम्हाला जमत नसेल, आता मी जे गुलाबाचा फ्लावर काढलेला आहे, पहिला सी आकार एकावर एक काढायचे आणि मग नंतर ते बोल्ड करायचं आहे. तर बघा इथं पण मी एक स्पायरल काढते मस्त असं, आणि व्हिडिओ मी थोडासा फास्ट केलेला आहे तर तुम्ही समजून घ्या बघा. आणि मस्त असं हे पहा, आता आपण वाईन्स पण काढलेले आहेत, वाईन्स ड्रॉप काढायचे आहेत. एकदा करून करून तुम्हाला प्रॅक्टिस झाली ना, छोट्या मोठ्या जशा तुम्हाला हव्या तशा तुम्ही काढू शकता. पहा मस्त असं दिसतच असेल तुम्हाला. हे पहा स्केलअप परत मी वाईन्स काढलेत आणि 3 वेळा मी ती बोल्ड केलेली आहे. तुम्ही व्हिडिओ मी जसं दाखवते तसंच काढा, इतकी सुंदर तुमची डिझाईन येईल. हे पहा मस्त असं एक रेफरन्स लाईन काढलेले आहे, त्यानंतर स्केलअप काढलेले आहेत, परत इकडे स्पायरल काढलेला आहे. तर ही आज डिझाईन छोटी आहे पण इतकी सुंदर आणि सुबक आहे. तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप न करता बघा. तुम्ही एकदम बारीक काम केलेलं आहे आणि कोणाची नीप पण खूप छोटी ठेवायची, जे बाजारात कोण मिळतात ते यूज करत जाऊ नका, त्यामध्ये खूप केमिकल असतं. तुमचे हाताचे असे फोपडे निघत असेल त्याला पिलअप असं म्हणतात, तर ते होत असेल तर तुम्ही चुकूनही ते कोण यूज करू नका. जे घरगुती वगैरे बनवतात तर त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता. बघा मी डिझाईन वाईन्स बघा किती छोटे छोटे काढते. तर वाईन्स छोटे मोठे सगळे मी तुम्हाला शिकवले. तिथं मोठे काढले आहेत, तिकडे छोटे काढलेले आहेत. तर बघा मी ते कसं काढते. हे जे लोटस आहे ते हे पण मी तुम्हाला व्हिडिओ शिकवलेलंच आहे. जरी नाही समजलं तर परत मी तुम्हाला दाखवणारच आहे. आपले 2-3 फ्लावर अजून एकदा मी राहिलेले आहेत तर ते शिकवणार आहे. शॉर्ट व्हिडिओमधून शिकवीन किंवा फुल व्हिडिओ एकच करीन. तर बघा मी स्पायरल कसं काढते, तुम्ही प्रत्येक वेळी लक्ष देत जा. आणि मेन गोष्ट म्हणजे तुम्ही बाजारातले कोण यूज करू नका, हाताला वगैरे इजा होत जाईल. तर शक्यतो घरगुती कोण जे मेहंदी आर्टिस्ट वगैरे बनवतात तुम्हाला जवळपास माहीत असेल तर तुम्ही तिथून बनवून घ्यायचं. त्याला बनवायला 2 दिवस लागतात. आदल्या दिवशीच उद्या आपल्याला पाहिजे तर आजच सांगावं लागेल, म्हणजे ते आपल्या टायमापर्यंत देतील. कारण एक दिवस भिजत घालण्यासाठी आणि एक दिवस तुम्हाला बनवून देण्यासाठी लागतील. 8 तास तरी मेहंदी भिजण्यासाठी लागतात, 8 ते 9 तास. बघा मी एक थिक लाईन काढली, 2 रेफरन्स लाईनी काढल्यात, त्यानंतर छोटे स्केलअप, मोठे स्केलअप, परत थिक लाईन, परत सिंगल लाईन, परत स्केलअप काढलेले आहेत. बघा तुम्हाला व्हिडिओ दिसतच असेल, खूप सुंदर अशी डिझाईन आहे आणि तुम्ही एकदम मस्त अशी डिझाईन काढा. मी भरपूर अशा डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओतून. तर आपले व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडत असतील अशी मी आशा करते. आणि जर आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि छान छान अशा कमेंट करा. मी तुम्हाला अजून डिझाईन दाखवन. तर हे पहा मस्त अशी आपली डिझाईन झालेली आहे तयार. आता फिंगरवर पण काढून घ्यायची. पहिला एक थिक लाईन काढायची, त्यानंतर 2 रेफरन्स लाईन, परत एक स्केलअप, परत मोठे स्केलअप आणि एक थिक लाईन काढली, परत सिंगल लाईन काढून म्हणजे रेफरन्स लाईन काढली आणि त्यानंतर स्केलअप काढलेले आहे. प्रत्येक वेळी सांगते रेफरन्स लाईन काढूनच घ्यायची डिझाईन झाल्यानंतर, किंवा बोल्ड तर करून घ्यायचं किंवा स्केलअप तरी काढायच्या, म्हणजे खूप छान तुमची ही डिझाईन आहे ती येऊन जाईल. तर बघा तुम्हाला व्हिडिओ दिसतच असेल. आणि जरी मेहंदी दिसायला कशीही असली तरी कलर खूप सुंदर येतो. तर हे बघत जावं, कारण फिनिशिंग माणसाची फिनिशिंग वगैरे बघून त्याचं हे कारण आपण मेहंदी कसं होतं एखाद्या वेळेस कमी जास्त वगैरे होती तर थोडंसं जाड पातळ, तर ते काही त्याचा इश्यू नाही. फक्त कलर आला ना तर खूप सुंदर अशी मेहंदी दिसते. आणि बघा खालची मी खूप ड्राय झालेली आहे एक अर्धा पाऊण तासात तरी बघा. तर मस्त असं बघा आता मी इकडे पण बोटावर काढून घेत आहे. तर अशा मस्त लाईन देऊन घ्यायच्या आहेत, छोटे छोटे बॉक्सेस क्रिएट करायचे. आणि ह्या मी उभ्या आडव्या तिरक्या लाईनी शिकवलेत तर तुम्हाला.